आपण पाहत आहात Satyadarshan News.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून सुरेश हसापुरे यांची काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणी. खासदार प्रणिती शिंदे यांचे अतिशय निकटवर्ती समजले जाणारे दक्षिण तालुक्याचे नेते सुरेश हसापुरे यांनी मंगळवारी सकाळी काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागणी केली, अर्ज दाखल केला. सुरेश हसापुरे यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले की,
दक्षिण तालुक्यातील मित्रवर्ग, सरपंच, चेअरमन यांना घेऊन मी पक्षाकडे विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून तिकिटाची मागणी केलेला आहे. गेले 30-35 वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत आलेलं आहे. 89पासून मी कामाला सुरुवात केली. सोलापूर जिल्हा युवक काँग्रेसचा खजिनदार म्हणून मी कामाला सुरुवात केलो. आजपर्यंत माझा प्रवास हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी, एक टर्म मी राष्ट्रवादीत होतो. पूर्वीचं 30 वर्ष मी कायम सातत्याने काँग्रेस पक्षात आहे. आदरणीय सुशीलकुमार शिंदेसाहेब, आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदेताई यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज काँग्रेस पक्षात काम करतो आहे. काम करत असताना सत्ता असो किंवा नसो, ज्यावेळी राज्यामध्ये भाजपचं सरकार होता त्यावेळी अनेक माझे मित्र आणि अनेक माझे सहकारी भाजपमध्ये गेले, परंतु मी एकटा काँग्रेसमध्ये राहण्याचा मी मनापासून निश्चय केलो आणि आजपर्यंत काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करत आलेला आहो. आज सकाळी मी शहराध्यक्षाकडे चेतनभाऊ नरोटेकडे अर्ज सादर केला. त्यावेळी मी पाठीमागचं पार्श्वभूमी काँग्रेस पक्षाचा ओळखून आणि मी केलेलं कामाचं पावती म्हणून मला उमेदवारी मिळावी म्हणून मी मागणी केलेला आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी खांद्याला खांदा लावून पक्षाबरोबर एकनिष्ठ राहून काँग्रेस पक्षाचं काम केलो. तालुक्यामध्ये केलं, जिल्ह्यामध्ये केलं, विविध पदावरती मी काम करत असताना आजपर्यंत पक्षाबरोबर मी एकनिष्ठ राहिलो. आत्ता काँग्रेस पक्षाला दिवस चांगलेले आहेत. आदरणीय आमचे मार्गदर्शक नेत्या खासदार प्रणितीताई यांनी 74,000 मताधिक्याने निवडून आलेले आहेत. मला श्रेष्ठींना अध्यक्ष, शहराध्यक्ष आणि श्रेष्ठींना काँग्रेस पक्षांना मी एवढंच सांगा वाटते, ज्यांनी आपल्या पक्षाबरोबर प्रामाणिकने काम केलं, एकनिष्ठ राहिले आणि आत्तापर्यंत जे सांगतील ते सर्व अटी मान्य करून पक्ष वाढवण्यासाठी पक्षाचा कार्यक्रम राबवले, तसल्या एक माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा, न्याय मिळेल ही अपेक्षा बाळगतो. दिलं तरी बी मी पक्षाबरोबर राहणारच आहे, नाही दिलं तरी बी मी पक्षाबरोबरच राहणार आहे. आणि ताईसाहेब आणि मोठे साहेब शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचं काम करणार आहे.
आज रीतसर मी काँग्रेस पक्षाकडे तिकिटाची मागणी केलेलं आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि माझं काम चालू ठेवतो.
यावेळी सुभाष पाटोळे, संतोष पवार, मोतीलाल राठोड, राष्ट्रवादी तालुका युवक अध्यक्ष संगमेश बगले, जयशंकर पाटील, सरपंच बनसिद्ध बन्ने, शिवलिंग बगळे, श्याम हनुमाने, सुधाकर जोकारे, अकबर मकानदार, माजी उपमहापौर राजेंद्र कलंत्री, तिरुपती परकीपंडला, सुभाष वाघमारे, सागर उभाळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.